नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रेड डील आणि त्याचं सगळं बिघडत गेलेलं नाटक कसं आहे आणि हे कसं सगळं रंगवलं गेलंय ते बघा. एकंदरीतच कुठूनही मीडियामध्ये तुम्ही बघाल तर अमेरिकन साईडकडून अत्यंत प्रक्षोभक वक्तव्य येत आहेत, भारताकडून मात्र समजावणीच्या सुरातली वक्तव्य येत आहेत. आणि एक जो कोणी त्याचा अभ्यास करत असेल किंवा बघत असेल तो म्हणेल की अरे ह्याच्यामध्ये तर काही या आरोपामध्ये आधी तथ्यच नाहीये की भारत रशियाचं तेल घेतो आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर सँक्शन्स लावतोय, म्हणजे ते काय ते 50% टेरिफ लावतोय, मग तुम्ही आमचा मका घ्या, मग तुम्ही तेल आमच्याकडून घ्या वगैरे वगैरे. या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्या कशा हास्यास्पद होत चालल्यात. आणि हे सगळं उगाचच होत आहे असं नाही, हे अत्यंत तोलून मापून आखली गेलेली पावलं आहेत असं मला आता वाटायला लागलेलं आहे. त्याचा अंतिम नाट्य जे आहे आणि त्याचा जो पडदा उचलला जाईल तेव्हा तुम्हाला आणि मला कदाचित दोघांनाही प्रचंड मोठा आश्चर्याचा धक्का बसू शकतो. आज अवस्था अशी झालेली आहे अमेरिकेची की या अगोदर चीन हा खूप मोठा एक खरेदीदार होता त्यांच्या मक्यासाठी. चीनी लोकांच्या खाण्यामध्ये मका भरपूर असतो, सोयाबीन असतो, या दोन्ही गोष्टी ते अमेरिकेकडून घेत होते. पण जेव्हा अमेरिकेने चीनला सुद्धा अशा प्रकारे प्रताडणा करायचं ठरवलं त्यानंतर चीननी त्यांच्याकडून हा माल घ्यायचं थांबवलं. मग ते कुठून घेतात माल? ते अर्जेंटिनातून घेतात आणि ते ब्राझीलमधून घेत आहेत. ब्राझील हा तर ब्रिक्सचा एक भाग आहे आणि ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांना त्यांनी मोठं धमकावलेलं होतं. मग ते पुढे म्हणाले की नाही, त्यांना मला फोन करू दे, मग मी बोलतो त्यांच्याशी. तर त्यांनी निरोप पाठवला की तुमच्याशी कशाला बोलू, मी मोदींशी बोलतो. मोदींनी पण तेच केलं, मोदीही त्यांच्याशी, म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन अशा प्रकारे हालचाली केल्यात. बघा आता अवस्था अशी आलेली आहे अमेरिकेमध्ये की नवं पीक तर तयार आहे आणि ते ताबडतोबीने ते निर्यात व्हायला पाहिजे, कारण ते तसंच्या तसं बसून चालणार नाही. शेतकऱ्याला पैसा कसा मिळणार त्यांच्या? हा शेतकरी कोण आहे? हा ट्रम्पचा मतदार आहे आणि ट्रम्पचा मतदार सापटीत सापडला, कोंडीत सापडला. ही खरी बातमी आहे, जी बातमी आपल्याला कोणीही फारशी सांगत नाहीये. अशा प्रकारे त्याची जी कोंडी झालेली आहे ती कोंडी बघून ते अधिकाधिक आक्रस्ताळेपणा करतायत रिपब्लिकन पार्टीचे आणि ट्रम्पचे सगळे विश्वासू सहकारी सल्लागार जे कोणी आहेत सगळे. आणि बेताल बेधडक वक्तव्य ही मीडियामधून तुम्हाला येताना दिसतात. सगळ्यात लास्ट होतं ते लुटनिक म्हणाले भारताला या सरळ केला पाहिजे, त्याच्याखेरीज काय होणार नाही. ब्राझील आणि भारत यासारखे जे देश आहेत त्यांना आम्हाला सरळ करावं लागेल, त्यांना धडा शिकवावा लागेल. त्या हे काय धडा शिकवणार आहेत बघूया ना, काय येतो तुमचा धडा काय आहे तो बघूया. तुमची परिस्थिती अशी झालेली आहे की तुमचं तुम्हाला सुधरत नाहीये, तुमच्या शेतकऱ्याला ते तोंड सामोरं कसं जायचं हा प्रश्न आहे. ट्रम्पनी मोठ्या आढ्यते सगळ्या फार्मर्सना त्यांच्या सांगितलेलं, त्यांचा मुद्दा नाही, तेव्हा तुमच्यासाठी मी काहीतरी जास्तीचं करीन. हे जे निवडणुकीत दिलेलं आश्वासन होतं ते आश्वासन आता धुळीला मिळालेलं आहे. शेतकऱ्याच्या हाती काहीही लागणार नाही हे जर का त्यांच्या लक्षात आलं तर हा मोठा मतदार वर्ग जो आहे तो ट्रम्पच्या विरोधामध्ये फिरेल अशी परिस्थिती आहे. ट्रम्पनी काय केलं होतं? ट्रम्पनी हेच केलं होतं ना, गुजरात मधला डायमंड व्यवसाय सगळा खाली बसवण्यासाठी म्हणून त्याच्यावरती टेरिफ लावलेले होते जास्तीचे. टेक्स्टाईल उद्योग सगळ्या भारतभर छोटे मोठे लोक आहेत, कोष्टी आहेत, रंगारी आहेत, लहान लहान माणसं आहेत, जीवापाड मेहनत करतात आणि टेक्स्टाईल तयार करतात. त्यांच्या पाया पोटावर तुम्ही पाय द्यायचा प्रयत्न केला का? तर ती टेक्स्टाईल इंडस्ट्री तुम्ही जर का भेटला कधी कोणाला तर मोदींचं इतकं गुणगान गातात की त्यांना माहिती आहे की मोदींमुळे आपल्याला ऊर्जितावस्था आलेली आहे. फार त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टींवरती जो कर होता त्या करातून त्यांना सूट देण्यापासून अनेक प्रकारच्या सुविधा मोदी सरकारनी टेक्स्टाईल इंडस्ट्रीला मिळवून दिलेल्या आहेत. खादी ग्रामोद्योग आहे त्यांच्यासाठी सुद्धा मोदी स्वतः उभे राहिले, त्यामुळे खादी ग्रामोद्योग सुद्धा प्रॉफिटमध्ये चालला पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. अशा प्रकारे याही व्यवसायामध्ये जिथे करोडो भारतीयांची उपजीविका आहे त्याच्यावरती त्यांच्या पोटावरती पाय द्यायचा. टेक्स्टाईल मध्ये फार्मास्युटिकल अनदर इंडस्ट्री जिथे लाखो भारतीयांचे सगळे गोष्टी अडकलेल्या आहेत, त्यांची उपजीविका त्याच्यावरती आहे, त्याला तुम्हाला धक्का द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही करताय काय नेमकं? तुम्हाला हेच करायचं आहे ना की मोदींचा जो वोटर बेस आहे त्या वोटर बेसवर तुम्ही घाला घालताय, चंद्राबाबू नायडूच्या वोटर बेसवरती हल्ला घालताय. काय नेमकं तुमच्या मनामध्ये काय आहे? मग इतर लोक सुद्धा शहाणे असतात, सगळी अक्कल आपल्याकडेच असते असं नाही, थोडीशी अक्कल पलीकडच्या माणसाला पण असते. असं गृहीत धरलं तर तो काय करू शकेल, तो रिटॅलिएट करेल का, ह्याचा विचार करायला पाहिजे. सगळेच काय जपान किंवा साऊथ कोरिया नाही तुम्ही बोलाल ते नुसतं ऐकून घेऊन माना डोलवायला, सगळे तसे नाही आहेत. आणि तुम्ही जर का ब्रिक्सच्या नावाने एवढे खडे फोडत असता तर ते ब्रिक्स आपल्याला नेमकी काय हानी पोचवू शकते या अशा प्रकारचे खेळ खेळले तर, ह्याची पूर्ण कुठेतरी विचार केला होता का नाही स्ट्रॅटेजी आखताना, अशी आता शंका यायला लागली.
नवरूप सिंग म्हणून एक अतिशय प्रसिद्ध विश्लेषक आहेत आणि त्यांनी एका 2 दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये ते म्हणाले की भारताने जर का आणखी असंच ताणून धरलं, म्हणजे भारतासोबत ब्राझील, चीन, रशिया सगळ्यांनी हे जर का प्रकरण ताणून धरलं तर अमेरिकेचं ॲग्रिकल्चर सेक्टर जो आहे तो कोसळून पडायची शक्यता निर्माण झाली आहे आणि ते झालं तर त्यांच्या सरकारला तिकडे भरघोस कॅश ओतायला लागेल. कॅश ओतायला लागेल तरच ते शेतकरी जे आहेत त्यांना शांत करता येईल. त्यामुळे हे संकट जे आहे ते संकट डोळ्यासमोर दिसल्यामुळे सैरभैर झालेले लोक आहेत ते आणखी बेताल वक्तव्य करताना दिसत आहेत. त्या अजून थोडं ताणून धरा. सगळ्या नाड्या तुमच्या हातामध्ये आहेत. तुम्ही जर का ताणलं तर तिकडे बदलाव जो आहे तो तिकडे येईल, भारतात आणि ब्राझीलमध्ये नाही येणार. तुम्ही शांत बसा. भारत 70% भारतीयांना अर्धपोटी अन्न खाऊन झोपायची सवय आहे. तुमच्या लोकांना नाहीये सवय, तुमच्या लोकांना नाहीये सवय. तेव्हा आपण कोणाचे नेते आहोत आणि त्यांच्यासाठी काय करू शकतो, ते आपल्यासाठी काय करू शकतात, ह्याचं गणित मांडायच्या आधीच काहीतरी लोकांना दुखवून ठेवलेलं आहे. आणि त्याची नवरूप सिंग यांचं जे वक्तव्य होतं त्याला आज इतकी अमाप प्रसिद्धी मिळालेली आहे. अमेरिकन मीडियामध्ये सुद्धा त्याला प्रसिद्धी मिळालेली आहे आणि त्याच्यावरती उलटसुलट प्रतिक्रिया पण येत आहेत. त्यामुळे मी म्हणेन की अमेरिकेच्या वरिष्ठ वर्तुळापर्यंत नवरूप सिंग यांचं नाव आज पोचलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यांचं जे ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशन अत्यंत महत्वाचं आहे की नाड्या शेवटी भारताच्या हातामध्ये आहेत आणि त्या नाड्या तुम्ही सोडू नका. तुम्ही सोडल्यात तर ते तिकडे त्यांच्यावरती अवलंबून आहे. आता पाऊल मागे कोणी घ्यायचं. आणि मग ते मोदींचं एक आहे, ते मानहानी करून ते करतील असं नाही आहे, त्याला सुद्धा एस्केप रूट देतील. ठीक आहे, सन्मानाने बाबा दोन्हीचा समेट झाला म्हणून सांगायलाही पुढे येतील, काही प्रश्न नाहीये. पण माघार त्यांना घ्यावी लागणार आहे हे निश्चित आहे आणि घेतली नाही तर आणखी पुढचा सर्वनाश होऊन घेतला जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.